नमस्कार मंडळी, आजचा आपला मालवण आंगणेवाडी जत्रेचा खास व्हिडिओ. सकाळी आम्ही चिवला बीच येथे पोहोचलो. संदीपच्या फ्रेंडने आधीच रूम बुक करून ठेवली होती, त्यामुळे पोहोचल्यावर पटकन फ्रेश झालो आणि जत्रेसाठी तयार झालो. खरं तर पहिल्याच दिवशी जत्रेला यायचं होतं, पण आर्थिक अडचणीमुळे ते शक्यच झालं नाही आणि नेमकं त्याच दिवशी येणारे पैसे आले. बस मग काय, आम्ही लगेच निघायचं ठरवलं आणि शेवटी मोठ जत्रेला रवाना झालो. आंगणेवाडी भराडी देवी हे अंतर चिवळा बीच पासून फार नाही, त्यामुळे खूप सोयीचं झालं. भाड्याने स्कूटी घेतल्यामुळे अजूनच आराम झाला. पोलीस बंदोबस्त असल्यामुळे गाडी मागे पार्क करून पुढे चालत जावं लागलं. दुसरा दिवस असल्यामुळे गर्दी थोडी कमी होती, पण तरीही दूरदूरहून भाविक आले होते. इतके स्टॉल्स लागले होते की बघतच राहावं. वेगवेगळ्या वस्तू, खेळणी, देवघराच्या वस्तू, भांडी, बाहेर महाग मिळणाऱ्या वस्तू जत्रेत थोड्या कमी दरात मिळतात. मागच्या वर्षी इथूनच घेतलेला भिडाचा तवा अजूनही छान वापरात आहे. कोकणातील मालवण जवळील अंगणेवाडी गावात वसलेली श्री भराडी देवी ही कोकणवासियांची अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी देवी मानली जाते. दरवर्षी इथे होणारी मोठी जत्रा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. भराडी आईला शक्ती स्वरूप आणि ग्रामदैवत मानले जाते. स्थानिक श्रद्धेनुसार ती दुष्टांचा नाश करून भक्तांचे रक्षण करणारी माता आहे. देवीचे रूप साधे पण अत्यंत तेजस्वी आणि प्रसन्न आहे. दर्शन घेताच मन शांत होते. भक्त मनापासून नवस बोलतात आणि तो पूर्ण झाल्यावर ओटी भरतात, नारळ अर्पण करतात किंवा देवीच्या नावाने प्रसाद वाटतात. अनेक जण सांगतात की भराडी आईकडे मागितलेली मनोकामना पूर्ण होते. म्हणूनच जत्रेच्या काळात लाखो भाविक इथे येतात. जत्रा साधारणपणे माघ महिन्यात भरते. लाखो भाविक महाराष्ट्राबरोबरच गोवा, कर्नाटक आदी राज्यातून येतात. इतकी मोठी गर्दी असते की प्रशासनाकडून विशेष बंदोबस्त केला जातो.
फायनली आम्ही प्रवेशद्वारात पोहोचलो. भराडी आईची ओटी भरण्यासाठी ओटीचं सामान घेतलं. आणि आता पुढे निघालो. गर्दी असेल म्हणून संदीपच्या फ्रेंडने व्ही आय पी पासेस दिले होते, पण ते शोधूनही सापडत नव्हते. रूम, बॅग सगळीकडे पाहिलं, पण नाहीच भेटले. शेवटी म्हटलं जे होईल ते होईल, रांगेत उभं राहूनच दर्शन घेऊ. आणि खरंच कदाचित ही भराडी आईचीच इच्छा असावी, सगळ्यांसारखंच रांगेत उभं राहून दर्शन घ्यावं म्हणून. रांगेत उभं राहून आम्ही मंदिराचा सुंदर नजारा अनुभवला. रात्री तर हा देखावा अजूनच अप्रतिम दिसतो. शर्विल लहान असला तरी अजिबात कंटाळला नाही, उलट तो खूप एक्सायटेड होता. आतली सजावट खूपच सुंदर होती. गाभाऱ्यापर्यंत पोहोचलो तेव्हा मन अगदी भरून आलं. खूप जणांना प्रश्न पडतो की जत्रेची तारीख नेमकी ठरते कशी? तारीख निश्चित करण्यासाठी एक पारंपरिक पद्धत आहे. गावातील मानकरी आणि पुजारी मंडळी एकत्र येतात. देवीसमोर पूजा केली जाते आणि कौल लावला जातो. कौल म्हणजे देवीची परवानगी किंवा संकेत घेण्याची पद्धत. देवीसमोर नारळ किंवा फूल ठेवून प्रार्थना केली जाते. पुजारी मंत्रोच्चार करतात, त्यानंतर देवीचा संकेत घेतला जातो. परंपरेनुसार कधी नारळ ठेवण्याची पद्धत असते, कधी फूल ठेवून संकेत घेतला जातो. ज्या दिवशी देवीचा कौल सकारात्मक येतो तो दिवस जत्रेसाठी निश्चित केला जातो. देवीच्या दर्शनानंतर भक्त ओटी भरतात. तिथे प्रसाद म्हणून मिळणारे तांदूळ डोक्याला लावतात, ज्याचा अर्थ आईची कृपा आणि आशीर्वाद आपल्या माथ्यावर राहो.
गाभाऱ्यातील शांतता आणि देवीचे तेजस्वी रूप पाहून मन प्रसन्न होते. अनेकांना इथे आल्यावर सकारात्मक ऊर्जा आणि समाधानाची अनुभूती येते. कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, आरोग्यासाठी आणि अडचणी दूर व्हाव्यात म्हणून लोक प्रार्थना करतात. भराडी आईच्या चरणी माथा टेकताच मनातली प्रत्येक चिंता दूर झाली आणि एक वेगळी शांतता अनुभवायला मिळाली. दर्शनानंतर बाहेर आलो. चालता चालता स्टॉल पाहत होतो. सकाळी चहा बिस्किट खाऊन निघाल्यामुळे भूक लागली होती, म्हणून एखाद्या स्टॉलवर बसूया म्हणत होतो. ऊन खूप होतं म्हणून हवेची सोय असलेला स्टॉल शोधत होतो. शेवटी पंढरपूरवरून आलेला एक स्टॉल दिसला. किती वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक इथे स्टॉल लावायला येतात. प्रवास आणि उन्हामुळे थोडं थकल्यासारखं झालं होतं. मी थोडा वेळ विश्रांती घेतली आणि संदीपने मंचुरियन आणि ज्यूस मागवला. शर्विलला सुद्धा भूक लागली होती, तोही पटापट खात होता. दर्शनाच्या वेळी मात्र अजिबात थकवा जाणवला नाही. हीच तर देवीची कृपा. आमचं खाऊन झाल्यानंतर बाहेर आलो. नंतर या दोघाही बापलेक ऍक्टिव्ह मोडवर आले. त्यांची मस्ती सुरू झाली या स्टॉलच्या इथे.
मग आम्ही परतीच्या वाटेला लागलो. तर असा होता आजचा आंगणेवाडी जत्रेचा आणि दर्शनाचा अनुभव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, share आणि चॅनेलला subscribe करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.